बारामतीमध्ये दिनांक बावीस रोजी रात्रीच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते अनिकेत मोहिते यांच्या अंगावर पोलीस जीप घालण्याचा प्रकार बारामती या ठिकाणी घडला. या प्रकरणी अनिकेत मोहिते आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी बारामती शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन घेऊन गेले असता ते निवेदन घेण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली असा आरोप सामाजिक कार्यकर्ते यांनी केला.
काल रात्री साडेनऊ वाजता बारामती शहर पोलीस स्टेशनच्या गाडीने मला उडवण्याचा प्रयत्न केला. मी ते झाल्यानंतर मी तिथंच थांबलो, तर संबंधित गाडी पुढे जाऊन परत रिवर्स येण्याच्या तयारीत माझ्या तयारीत होती. पण त्यातील एक पोलीस त्यांना म्हणत होता की चल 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 इथून चल, कशाला असं करतोय. मग दोन तीन मिनिटं ती गाडी तिथं उभा राहिली आणि राहिल्याच्या नंतर दोन मिनिटांनी परत ती गाडी तिथून निघून गेली. हा सर्व प्रसंग समस्त मी मी स्वतः आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं, संविधानाची बाजू मांडत असल्यामुळं आज माझ्या जो पाठीमागं तुम्ही सगळे लोक बघत आहात ते सर्व लोक हे संविधान प्रेमी आहेत, संविधान समर्थक आहेत. ते सर्वजण या घटनेचा जाब विचारण्यासाठी बारामती शहर पोलीस स्टेशनला गेले चार पाच तास तिथं येऊन बसलेले आहेत. चार पाच तासापूर्वी आम्ही निवेदन घेऊन आलो होतो. आमची प्रथम तर आमची तक्रार घेतली नाही, तक्रार बारामती शहर पोलीस स्टेशनने घेतली नाही. नंतर आम्ही निवेदन दिलं, पण ते निवेदनाचा देखील त्यांनी स्वीकार केला नाही. पोलीस निरीक्षक नाळे हे येत आहेत असं त्यांनी आम्हाला सांगून जवळजवळ चार ते पाच तास इथं बसवलं. आमच्या आमची हॅरेसमेंट केली. हॅरेसमेंट म्हणजे आम्हाला नुसतं तात्काळच बसवलं. पण एवढं सगळं असताना नाळेसाहेब आल्याच्या नंतर नाळेसाहेब इथून जात असताना एखाद्या म्हणजे बारामती शहरातले हातभट्टी विक्रेते, दारू विक्रेते, चक्रीवाले आणि दोन नंबरच्या धंदेवाल्यांबरोबर बोलल्या बोलल्यासारखं आमच्या बरोबर बोलले की इथं का थांबलाय. तर आम्ही आम्हाला त्यांना सांगणं होतं की साहेब ही काय ही पब्लिक प्लेस आहे, या पब्लिक प्लेसमध्ये आम्ही आलेलो आहोत, आम्ही तुमच्या घरामध्ये आलेलो नाहीयेत, आमची कैफियत तुम्ही ऐकून घ्यावी, हाच आमचा मुद्दा होता. तर त्यांनी अद्यापही काहीही ऐकून घेतलेलं नाही. नुसतं ते म्हणताय की तुमच्या बरोबर चर्चा करायची, पण त्यांची जी ज्या पद्धतीची वागणूक होती, ज्या पद्धतीचं बोलणं होतं, त्या बोलण्याच्या आणि वागणुकीची वागणुकीच्या चुकीच्या पद्धतीमुळे आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते आता म्हणत आहेत की आम्हाला त्यांच्याबरोबर बोलायचं नाही, आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलायचंय. आणि जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील ते ऐकून घेतले नाही तर कोर्टातून आम्ही जी काल काल घटना घडली त्या घटनेची कैफियत आम्ही कोर्टातून मांडणार आहोत. आमच्या बरोबर जबाबदार वकील, राष्ट्रीय पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, इतर सर्व स्थानिक पक्षांचे कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतील सर्व लोक आणि संविधान समर्थक सर्वजण आमच्या बरोबर आज आलेले आहेत. भविष्य काळात या या घटनेच्या निषेधार्थ मोठं आंदोलन बारामती शहरामध्ये उभं होणार आहे, याची या अनुषंगाने सर्व पत्रकारांना माहिती देत आहोत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
खरं तर ही जी काही घटना घडली, कशामुळे ही घटना घडली असावी, काय वाटतं तुम्हाला आणि नेमके हे पोलीस कर्मचारी होते कोण?
दिवाळीच्या अगोदरच मी स्वतः अनिकेत मोहिते यांनी ॲडिशनल साहेबांनी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या सामाजिक संघटनेचे एका कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि त्या त्या कार्यक्रमामध्ये सर्व त्या संघटनेच्या लोकांनी हातामध्ये तलवारी घेतल्या होत्या. त्यामध्ये ॲडिशनल साहेब बिराजदार साहेब हे त्याच्यामध्ये प्रमुख उद्घाटक होते. तर त्यांच्यावरती आर्म ॲक्ट दाखल करण्याची मागणी मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे गेल्या आठवड्यात केली आणि ती केल्याच्या नंतर मी आता दिवाळीच्या अगोदरच ते प्रकरण मी कोर्टामध्ये दाखल दाखल केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींचा व आचार्य कुटुंबाचं जे ऍक्सिडेंट झालं होतं त्याच्यामध्ये पोलिसांवरती जे मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी ताशेरे ओढले होते त्या सगळ्या सर्वांचा राग मनामध्ये धरून ही कालची घटना माझ्या, कारण इतिहासात माझ्याबरोबर कधी असं घडलं नव्हतं आणि आज ज्यावेळेस मी पोलिसांच्या विरोधात तक्रारी करतोय ह्या सर्व गोष्टींचा राग मनामध्ये धरून मला दहशत निर्माण करण्यासाठी किंवा मला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी कालची घटना घडवून आणली का, असा माझा सवाल या निवेदनाच्या माध्यमातून आहे.
खरं तर या सगळ्या घटनेला तुम्ही डीसीपी बिरादार यांचं नाव घेतलं, खरं तर डीसीपी बिरादार यांच्या माध्यमातून खरं तर ही घटना करण्यात आली असं वाटतं तुम्हाला?
हा माझा माझा सरळ सरळ त्यांच्यावरती संशय आहे. माझं म्हणणं देखील त्याच पद्धतीचं आहे की त्याच्या माध्यमातून ह्या गोष्टी घडामोडी करतात का, नाहीतर पोलिसांचं माझं काय वाकडं आहे किंवा मी त्यांचं काय असं वाटोळं केलेलं आहे असा माझा ठाम संशय आहे. कारण त्याला बॅकग्राऊंड आहे काहीतरी, त्याच्या अनुषंगानेच ही गोष्ट घडलेली असावी.
या प्रकरणामध्ये तुम्ही ही गोष्ट न्यायालयाच्या निदर्शनास आणून देणार आहात का, किंवा या संदर्भात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही चौकशी समिती नेमण्याची मागणी करणार आहात?
चौकशी समिती नेमण्याची आम्ही मागणी या निवेदनामध्येच केलेली आहे, पण हे निवेदनच जर पोलीस घेत नसतील तर आम्ही कोर्टामध्ये दाखल करणार आहोत. हे या ह्या कालची जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने आणि आजची सर्व जी कैफियत आहे पोलिसांची जी जनतेबद्दलची वागणूक हे दोन नंबरवाल्यांसारखी आहे. बारामती शहरात तुम्ही बघू शकता की राजरोसपणे दोन नंबर चालू आहे आणि या सर्व दोन नंबरला आमचे आमचे तक्रारी देखील आहेत त्यांच्याबद्दल की ह्याला पाठबळ घालणारी हीच लोक आहेत, म्हणजे पोलीसच आहेत, मग हे आम्ही अशा तक्रारी करतो म्हणून आम्हाला अशी वागणूक मिळते का, असा देखील आमचा आरोप त्या नाळे साहेबांवरती आहे.
खरं तर न्यायालयीन लढा तुम्ही लढणार असल्याचं सांगितलंय, इथून पुढची काय दिशा असणार आहे या सगळ्या घटनेची?
या घटनेचे म्हणजे संविधानाच्या आणि कायद्याच्या मार्गाने आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन आंदोलन करणार आहोत. आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत, पण कायद्याच्या माध्यमातून आम्ही कोर्टात देखील न्यायालयात देखील जाणार आहोत या या प्रकरणाला घेऊन. आणि ही खूप गंभीर बाब आहे. जर अनेक लोक आमच्याकडे येतात, मी स्वतः जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीचा सदस्य आहे, आमच्याकडे पुणे जिल्ह्यातले महाराष्ट्रातले अनेक लोक येतात, न्याय मागायसाठी येतात आणि आम्ही ते ती कैफियत आम्ही शासन दरबारी मांडत असतो. जिल्हाधिकाऱ्यांपाशी आमची बैठक होत होत असते, त्या बैठकीत आम्ही मांडत असतो. जर आमच्यावरतीच जर अशा पद्धतीचं चुकीचं वर्तन होत असेल, आम्हाला जर गैरपद्धतीची वर्तणूक मिळत असेल, असंवैधानिक असंवैधानिक बेकायदेशीर वर्तणूक मिळत असेल तर सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळणार, असा प्रश्न देखील आमच्या मनामध्ये उप उपस्थित होत आहे.